मुंब्रा आणि दिवा प्रभाग समिती क्षेत्रात भुलेनाथ नगर खरिवली देवीनाला ग्रीन पार्क या भागात एक इंच व्यासाच्या <सथ> मुंब्रा आणि दिवा प्रभाग समिती क्षेत्रामध्ये भुलेनाथ नगर खरिवली देवीनाला ग्रीन पार्क या भागामध्ये एक इंच व्यासाच्या सत्त्याण्णव नळ जोडण्या पाणीपुरवठा विभागाने खंडित केल्या आहे या प्रकरणी गुन्हे दाखल करण्याची कारवाई सुरू आली झाली आहे गेल्या या प्रकरणी गुन्हे दाखल करण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे गेल्या आठवड्यात पाणी बिल वसुलीबाबत अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी पाणी पुरवठा विभागाचे अभियंता आणि मीटर रीडर यांची बैठक घेतली या बैठकीत मीटर रीडरला साप्ताहिक उद्दिष्ट निश्चित करून देण्यात आले तसेच अवैध नळ संयोजने खंडित करण्यासाठी कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले अनधिकृत इमारतींमध्ये पाण्याचा वापर सुरू असल्यास त्यावरही गुन्हे दाखल करण्याचे निर्देश अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी दिले आहेत या निर्देशाच्या अनुषंगाने मुंब्रा व दिवा प्रभागामध्ये कल्याण फाटा येथून सहाशे साठ मिलीमीटर व तीनशे पन्नास मिलीमीटर व्यासाची मुख्य जलवाहिनीमधून दररोज सुमारे सत्तावन्न दशलक्ष लिटर पाणी पुरवठा होतो काही नागरिकांनी या मुख्य जलवाहिनीवरती अवैधपणे नळसंयोजने घेतल्याचं निदर्शनास आलं होतं त्यानुसार ही नळसंयोजने तोडण्याची कारवाई करण्यात आली आहे याच प्रकारे संपूर्ण महापालिका क्षेत्रात अवैध नळसंयोजने तोडण्यात येणार असल्याचं उपनगर अभियंता विनोद पवार यांनी सांगितले